हॅलो नमस्कार, मी monika mohan आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सकाळ आहे आणि आज थोडा उशीरच झाला होता उठायला, त्यामुळे नाश्ता मी स्किप केला, डायरेक्टली जेवणच बनवायला घेतले. तर भाजी बनवून झाली आणि शौर्यचंसुद्धा आवरलं आहे सगळं. तर तो पाणी पितोय, सांगत असते की पाणी पित जा जास्त, तर त्याने एक ग्लासभर पाणी पिले. आता मी इथे चपात्या करायला घेतल्यात, पण आमच्या दोघांचं काहीतरी डिस्कशन चाललं आहे, तर त्यांच्या बोलण्याकडं थोडंसं माझं लक्ष होतं. सकाळी ते घरी असले की सगळा स्वयंपाक होतो, म्हणजे चपाती भाजी भात हे सगळं बनतं. अदरवाईज आम्ही दोघे असलो की मग चपाती भाजी चालते आम्हाला, भात नसलाही तरीही चालतो. पण ते घरी असले की मग मी सगळा स्वयंपाक करते, कारण कॅन्टीनमध्ये एक टाईम ते जेवतात आणि एक टाईम घरी जेवतात, तर घरचं फुल त्यांना जेवण भेटलं पाहिजे या हिशोबाने मी ते घरी असले की सगळा स्वयंपाक बनवत असते. आजच्या जेवणामध्ये ना ही वाटाण्याची आणि बटाट्याची पातळ भाजी होती, जेणेकरून भातासोबत सुद्धा खायला जमेल. आता इथे मी ना गरम गरम भात काढला आणि थोडंसं गरमच जेवण केलं तर खायची इच्छा होते, नाही तर थंड जेवण असलं तर ते खाऊच वाटत नाही. इथे गाजर काकडी आहे आणि ह्या सीझनमध्ये मिळते तर खाऊन घ्या, पुन्हा उन्हाळ्यामध्ये गाजर मिळत नाही आणि काकडी खूपच महाग होते. ह्याच आमचं जेवण. आणि आता यानंतर आले आहे मी किचन क्लीन करून घेतले, भांडे वगैरे घासलेत आणि आज ब्रेकफास्ट नाही केला तरी पण इतके भांडे साचले. तांदळाचा डबा रिकामा झाला होता, भांड्यांसोबत तोही घासून घ्यावा म्हटलं, परत तांदूळ भरून ठेवायला होतील. आणि इथे शौर्य पहा कॅमेरासमोर येऊन उभा राहतोय. त्याचं कसं असतं, त्याला असं वाटतं की मी कॅमेऱ्यात दिसायला पाहिजे. बऱ्याचदा तो दिसतो पण, पण त्या मुलांची कशी धडपड असते की मी कॅमेरामध्ये दिसलोच पाहिजे. असे डबे छोट्या छोट्या बरण्या रिकाम्या झाल्या की ती लगेच फील न करता थोड्याशा घासून घेतल्या की रॅकवरती सुद्धा दिसायला चांगलं दिसतं आणि असं वाटत नाही की किती दिवस साफसफाई केली नाही असं. अशा छोट्या छोट्या क्लिनिंग टिप्स आपण लक्षात ठेवून जर केल्या तर त्या पुढे आपल्यालाच इझी होतात, पुढे थोडंसं काम कमी पडतं. आता ही सगळी भांडी घासलेत मी, त्याच्या त्याचबरोबर हे पाण्याचा माठसुद्धा रिकामा झाला होता, तोही घासून घेतला आणि थोड्या वेळ उन्हामध्ये निथळायला ठेवलेत. ही भांडी उन्हामध्ये निथळतील आणि पटकन कोरडे होतील, मग पुन्हा फिल करून ठेवायला बरं होईल.
आज आपण ना हिरव्या वाटाण्यापासून frozen ग्रीन पीस कसे बनवायचे ते आज आज पाहणार आहोत. तर चला.
हे एक किलो वाटाण्याचे दाणे आहेत, तर ते मोठ्या भांड्यामध्ये घेतलेत मी आणि चांगले वॉश करून घेते. ग्रीन पीस जर फ्रोझन बनवले म्हणजे जास्त काळ टिकण्यासाठी आपल्याला जी प्रोसेस करायची त्याला फ्रोझन म्हणतात.
पण ते फ्रोझन बनवण्यासाठी ना सगळे वाटाणे चांगले पाहिजे, म्हणजे टिकायला सुद्धा जास्त काळ टिकतात. एखादा वाटाणा जर खराब असेल तर तो वाटाणा दुसऱ्याही वाटाल्या वाटाण्याला खराब करू शकतो. आता इथे ना मी वाटाणे सगळे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्या त्या भांड्यामध्ये पुन्हा काढून घेते.
ह्या सगळ्यासाठी ना थोडीशी तयारी एक दिवस आधीच करायला लागणार आहे. तुमच्या फ्रीजमध्ये जर लवकर लवकर बर्फ तयार होत असेल तर ठीक, नाही तर मग एक दिवस आधीच बर्फ बनवायला ठेवायचा. तर मी बर्फ बनवायला ठेवला होता, कारण हिटिंगची जी प्रोसेस आहे ती स्टॉप करण्यासाठी बर्फाची गरज लागणार आहे. आपल्याला एकदम चिल्ड पाणी पाहिजे. मी दोन वाट्या ठेवला होता बर्फ आणि एक वाटी बर्फ शौर्यने खेळायला घेतला. तर आता एकच वाटी बर्फ राहिलेला आहे, तर तो त्या पाण्यामध्ये मी सोडला आहे. पाण्याचे तापमान आणि एकदम चिल्ड पाणी होण्यासाठी ते मी तसं केलं आहे. इकडं गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. जास्त पाणी गरम करायची गरज नाही, पण थोडंसं पटकन व्हावं म्हणून मी झाकण ठेवलं आहे. थोडंसं कोमट पाणी झालं की त्या पाण्यामध्ये एक चम्मच मीठ आणि थोडंसं एक चम्मचभर साखर टाकली आहे मी. दोन किलोचे जरी वाटाणे असले तरी पण एक चम्मचभर मीठ आणि त्यासाठी दोन चम्मचभर आपल्याला साखर टाकायची आहे. जसे वाटाणे वाढतील तसं साखरेचं प्रमाण वाढवायचे. आता हे थोडंसं मी ढवळून घेतलं, म्हणजे पटकन ते थोडं मिसळून जावा, विरघळून जावा याकरता. साखरेने ना वाटाण्याला मस्त कलर येतो. आता पाणी थोडंसं कोमट झालेलंच आहे, तर त्या कोमट पाण्यामध्ये मी हे वाटाणे सोडलेत आणि वाटाणे सोडल्या सोडल्या सगळे प-, वाटाणे तळाला गेलेत. म्हणजे जे काही कवळे वाटाणे ते फक्त वरती तरंगलेत, बाकी सगळे जे वाटाणे खाली तळाला गेलेत. ह्या प्रोसेससाठी पाणी जास्त गरम करायची गरज नाही आहे, तर कोमट पाण्यामध्येच ही सगळी प्रोसेस करायची आणि जास्त पाणी गरम असेल तर वाटाणे शिजले जातील आणि त्याचा तर काहीच उपयोग होणार नाही. जास्तीत जास्त दोन मिनिटे लागतात ह्या सगळ्या प्रोसेससाठी आणि तोपर्यंत आपल्याला दुसरी तयारी करून घ्यायची आहे, ते म्हणजे पाणी थोडंसं चिल्ड बनवायचं आहे, कारण हे वाटाणे जेव्हा गरम पाण्यातून काढू आपण तेव्हा ते चिल्ड पाण्यामध्ये वाटाण्याची हिटिंगची प्रोसेस बंद होईल आणि ते, ते वाटाणा शिजायचा किंवा मग त्याचं सगळं तापमान डाऊन होईल, अशा पद्धतीने आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि ते लगेच तुम्ही वाटाण्याचा कलर पाहू शकता, एकदम छान ग्रीन कलर आलेला आहे. सगळेच वाटाणे वरती तरंगायला लागलेत. याच पॉईंटला आता आपल्याला हे काढून घ्यायचे, तर त्याच्यासाठी मी ना इकडे बेसिनमध्ये एक चाळण ठेवली, त्या चाळणीमध्ये आता ते वाटाणे काढते आणि लगेचच्या लगेच आपण त्या चिल्ड पाण्यामध्ये टाकायचे.
मीनवाईल थंड पाण्याने आपलं काम केलं आहे, वाटाणे थंड झालेत. आणि जर तसं जर झालं नाही तर पाणी चेंज केलं तरी चालतं. इथे पाहू शकता किती छान वाटाण्याला कलर आला आहे. आणि इथे सुती कपड्यामध्ये मी गुंडाळून ठेवले आहेत, म्हणजे थोडेसे पसरवले आहेत, म्हणजे त्यातलं पाणी एक्स्ट्राचं पाणी जे ॲब्झॉर्ब होईल म्हणून. आता इथे थोडीशी भांडी आहेत ती घासायची आहेत आणि इकडे शौर्यला सोडवायला जायचं आहे, त्याच्या स्कूलचा टाईम झाला आहे, तर मग आता त्याला सोडवायला जायचं आहे. आणि तिकडून आल्यानंतर एक दोन तासानंतर मी हे वाटाणे भरून ठेवणार आहेत. तर माझ्याकडं काही झिपलॉकच्या बॅग नाही आहेत, तर हे पातळ असे स्टीलचे सॉरी प्लास्टिकचे डबे, तर ह्या डब्यांमध्ये मी ठेवणार आहे. पण ठेवताना आहे ना हे करायचं, अर्धेच डबे भरायचे, फुल डबे नाही भरायचे, कारण वाटाणे वाटाण्यांना पुन्हा बर्फ तयार होतो, त्यामुळे मग ते तसं नाही करायचं. तर दोन डबे आहेत, तर त्या दोन्ही डब्यांमध्ये मी थोडे थोडे भरते, अर्धे अर्धे करून, फुल डबे भरायचे नाहीत या हिशोबाने. झिपलॉक बॅग असतील तर त्यामध्ये भरलं तर अतिउत्तम, त्यामध्ये सुद्धा अर्ध्या अर्ध्या अर्ध्याच बॅगच भरायच्या आहेत, फुल बॅग नाही भरायच्या. हे असे कपकेकचे डबे दुसऱ्या कुठल्याच कामाला येत नाहीत, पण हे काम होतं व्यवस्थित, कारण हे जास्त जाड नाही आहेत, थिनच आहेत आणि त्याच्यामुळे झिपलॉक बॅगा जे काम करतं ना ते हे फ्रीझरमध्ये काम करतं. सो मी हे डबे जपून ठेवले होते ह्या कारणासाठी आणि ह्या डब्यांमध्ये मी वाटाणे ठेवले आहेत. तर हे वाटाणे आता फ्रीझरमध्ये ठेवायचे. ह्या सीझनला वाटाणे स्वस्त झालेत तर हे काम करून घ्या, म्हणजे आपल्याला पुढे उन्हाळ्यामध्ये वाटाणे खायला पण मिळतील आणि विकत आणायची गरज पण लागणार नाही. अशा पद्धतीने frozen vatana आपण स्टोअर करून ठेवू शकतो पुढच्या सात ते आठ महिन्यांसाठी.